वाशिम जिल्ह्यातील KARANJA LAD येथील स्वर्गीय प्रकाश डहाके निसर्ग पर्यटन केंद्र हे कारंजा शहराची शान आहे. या निसर्ग पर्यटन केंद्राच्या समोरील बाजूस कारंजा मूर्तिजापूर मार्ग आहे, तर मागील बाजूने औरंगाबाद नागपूर द्रुतगती महामार्ग जातो. दोन मार्गाच्या मधोमध असलेले हे अडीचशे एकर मधील निसर्ग पर्यटन केंद्र, यामध्ये अनेक वृक्ष आणि जंगली प्राणी राहतात. नागरिकांसाठी फिरण्याची सुद्धा व्यवस्था यामध्ये केली आहे. अशा या देखण्या निसर्ग पर्यटन केंद्राला दहा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान औरंगाबाद नागपूर द्रुतगती मार्गावरून जाणाऱ्या व्यक्तीच्या लापरवाहीमुळे आग लागली. मात्र ताबडतोब काही निसर्गप्रेमींनी ही माहिती कारंजा वनपरिक्षेत्र अधिकारी अमित शिंदे यांना दिली. माहिती मिळताच अमित शिंदे व वनमित्र गोलू पुरोहित हे पर्यटन केंद्र येथे दाखल झाले व त्यांनी वनविभागातील कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने व जवळील साहित्याचे बळ वापरून आग आटोक्यात आणण्यास युद्ध पातळीवर प्रयत्न केल्यामुळे आगीने भयंकर रूप धारण करण्याच्या आधीच आग विझविण्यात वनविभागाला यश मिळाले. ज्यामुळे पर्यटन केंद्रातील अनेक प्राण्यांचे जीव वाचले असून अनेक वृक्षांची सुद्धा हानी थांबली. कारंजा वनपरिक्षेत्र अधिकारी अमित शिंदे यांनी यावेळी आवाहन केले आहे की कोणत्याही व्यक्तीने सिगारेट पिल्यानंतर किंवा पेटविल्यानंतर माचीसची काडी किंवा पेटती सिगरेट ही जंगलात टाकू नका. यामुळे जंगलाचा नाश होऊन प्राण्यांना सुद्धा हानी पोहोचू शकते. ही फक्त वन विभागाचीच नाही तर सर्व नागरिकांची सुद्धा जबाबदारी आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.